महिलांनी साष्टांग नमस्कार का घालू नये यामागचं शास्त्र काय? तर हिंदू संस्कृतीमध्ये नमस्कार करण्याच्या विविध पद्धती आहेत. तर नमस्कारामध्ये कायिक, वाचिक आणि मानसिकी असे तीन प्रकार आहेत. तर कायिक नमस्काराला साष्टांग नमस्कार असे म्हणतात. तिन्ही नमस्कारामध्ये हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. हा नमस्कार करताना हृदय, माथा, पाय, गुडघे आणि हात इत्यादी शरीराचे आठ अंग जमिनीला टेकतात. तर साष्टांग नमस्कार हा व्यायामाचा देखील एक प्रकार असून तो मुख्यत्वे सूर्यदेवांना घातला जातो. मात्र महिलांनी साष्टांग नमस्कार का घालू नये असं म्हटलं जातं? तर स्त्रियांचा गर्भ आणि वक्ष जमिनीवर टेकू नये असं यामागचं कारण आहे. तर शास्त्रानुसार जमीन अर्थात भूमी जे कार्य करते तेच कार्य स्त्रियासुद्धा करतात. स्त्रिया गर्भातून नवीन जीवाला जन्म देतात आणि वक्षाने त्या जीवाचे पालनपोषण करतात. म्हणून स्त्रियांनी अष्टांगामधील हे दोन्ही अंग जमिनीला टेकवता गुडघ्यावर बसून नमस्कार करावा असं शास्त्रामध्ये.